श्री संगनबसवेश्वर शिवयोगी कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोडनिंब येथे तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धेचे उद्घाटन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की संगनबसवेश्वर शिवयोगी कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोडनिंबच्या क्रीडांगणावर माढा तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. सलग 2 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये 14, 17 व 19 वयोगट मुलामुलींचे एकूण 45 संघ सहभागी झाले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक संघाचे हनुमंत कुंभार, माजी प्राचार्य जयंत काटकर, प्राध्यापक संतोष लोकरे, प्राचार्य संगीता सुर्वे, मुख्याध्यापक अमोल सरडे, प्राचार्य दिलीप शिंदे, क्रीडा शिक्षक धनाजी चोपडे, संजय शिंदे, देविदास परबत, प्राध्यापक अरुण शिंदे, अनवर हुसेन मुलानी, उमेश शिंदे, S. A. Shaikh, Aniket Bagar, Snehdeep Vyavahare, Amar Kale आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या स्पर्धेत कुंदन कदम, सौदागर केदार, दिनकर लोखंडे, शंभू व्यवहारे यांनी पंच म्हणून काम पाहिले.